नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मुख्य संपादक अमीन खान यांची रिपोर्ट. आज दिनांक पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी नांदुरा येथे मराठा सेवा संघाचे संस्थापक युगपुरुष शिवश्री पुरुषोत्तम खेडेकर व रेखाताई खेडेकर यांची संभाजी ब्रिगेड बुलढाणा जिल्हाध्यक्ष अमर रमेश पाटील यांच्या निवासस्थानी स्नेहभेट. मराठा सेवा संघाचे संस्थापक अध्यक्ष युगपुरुष शिवश्री पुरुषोत्तम खेडेकर साहेब व राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट बुलढाणा जिल्हाध्यक्षा शिवमती रेखाताई खेडेकर यांनी संभाजी ब्रिगेडचे बुलढाणा जिल्हाध्यक्ष शिवश्री अमर रमेश पाटील यांच्या निवासस्थानी स्नेहभेट दिली. दिनांक नऊ मे दोन हजार पंचवीस रोजी शिवकुमार अमर व शिवकुमारी वैष्णवी यांचा शिवविवाह थाटात संपन्न झाला. परंतु याच कालावधीत मराठा सेवा संघाचे अकलूज येथे अधिवेशन सुरू असल्याकारणाने साहेब लग्नात उपस्थित राहू न शकल्याने त्यांनी नंतर घरी भेटायला येऊन आशीर्वाद देऊ असे सांगितले होते. आज पाच ऑगस्ट रोजी साहेबांनी सपत्नीक भेट देऊन अमर व वैष्णवी यांना शुभ आशीर्वाद दिले. एका सर्वसामान्य कार्यकर्त्याची सुद्धा एवढ्या धावपळीच्या व्यस्त जीवनातून वेळ काढून साहेबांनी दखल घेतली व घरी येऊन आशीर्वाद दिला, यामुळे मी भारावून गेल्याचे अमर पाटील यांनी म्हटले. यावेळी माननीय शिवसेना तालुका प्रमुख तथा क्रोबा संचालक शिवश्री रमेश भिकाजी पाटील, संभाजी ब्रिगेड प्रदेश संघटक शिवश्री योगेश पाटील, मनीषा पाटील व बुलढाणा जिल्हा संघटक कुलदीप डंबेलकर उपस्थित होते.